नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. वाजले होते दुपारचे 12, पण खिडकी खोलून बाहेर बघते तर काय, असं वाटत होतं जसं की संध्याकाळचे 6च वाजून गेले. हल्ली पाऊस आणि ऊन ना कधी एकत्र न सांगता एकदम येतात. म्हणजेच काय तर मोठ्यांकडून ऐकलेलं कोल्ह्याचं लग्न, अर्थातच पाऊस आणि ऊन एकत्र असले की आपण हे असंच म्हणतो. तुम्ही पण ऐकलंच असेल ना? 12 वाजलेत का असे ना, पण मी पावसाच्या बहाण्याने मस्त गरम चहा घेतला आणि कामाला सुरुवात केली. तर आता तुम्ही म्हणाल 12 वाजता कसली आली आहेत कामं, तर कामं अशी नाही हो, पण आता 8-10 दिवसांवर आपल्या घरी बाप्पा येणार. मग काय, घरातली साफसफाई आणि बाकी घराची झाडलोट आहेच आणि छोटी छोटी कामं. तर म्हटलं पावसाचं असंही कुठे बाहेर जाता नाही येणार, मग विचार केला असंच बसून राहण्यापेक्षा साफसफाईला सुरुवात करूया. मग आधी स्टँडमधली भांडी डबे खाली करून घेतले आणि बाकी सर्व सामान एकत्र केलं. पण बघता बघता समजलंच नाही एवढा पसारा कधी झाला. पसारा पटकन करता येतो, पण पसारा आवरण्यात तर खरी कसरत असते. मग काय, केली सुरुवात कामाला पटापट. सर्वात आधी पाणी आलं म्हणून डबे घासून घेतले आणि पाण्यात मजा करायला भेटली ती वेगळीच. खरंच तुम्हाला पण पाण्यात काम करायला मजा येत असेलच ना? तर सर्व डबे घासून चांगले पुसून सर्वात आधी स्टँडमध्ये लावून घेतले आणि कोणत्या डब्यापुढे कोणता डबा ठेवायचा हे फक्त सांगायचं काम आईचंच नाही का. तर तिला म्हटलं तूच सांग, मी लावते, कारण परत ठेवताना ह्या डब्यातली वस्तू त्या डब्यात झाली तर परत ओरडा कोण खाणार. मग मला ती सर्व सांगत होती आणि मी तसं तसं ते डबे लावत गेली. रोजची तीच भांडी असली तरी एवढ्या डब्यांमध्ये कोणाचं झाकण कोणतं हे तिलाच पटकन भेटत नव्हतं, तर मी काय केलं असतं. आणि तुम्हाला दिसलंच असेल, सगळीकडे शोधून शोधून मला एक एक डब्बा ती देत होती आणि मग एक एक करून फायनली मी ते सर्व डब्बे स्टँडमध्ये लावून घेतले. मग जे तुम्ही लाडू बघितले असतील तर ते लाडू होते चण्याचे, जे कसे बनवले ते मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की शेअर करेन. आणि हे लाडू आमच्या बाबांचे खूप आवडीचे आहेत हां, जे आई फक्त त्यांच्याचसाठी बनवते. आणि बाकी जे छोटं मोठं सामान होतं ते एका डब्यात भरून ठेवलं होतं. हे सगळं करता करता न बोलावून कोण सारखं सारखं येत असेल ना तर ते म्हणजे मच्छर. खरंच चावून चावून खूप हैराण करून टाकतात. त्यातल्या त्यात राग आला म्हणून मी 2-4 मच्छर मारलंच. आणि बॅटने मारायला खूपशी मेहनत नाही लागत, पण त्याचा वास बापरे नको वाटतं. अजून मेन कसरत तर आत्ता करायची होती. अर्ध्यापेक्षा जास्त पसारा अजून आवरायचा होता. त्यात कपड्यांनी भरलेली बॅग भेटली आणि ती बॅग मला ठेवायचीच होती. ती पण आता मला एक एक उचलताना भेटला तो म्हणजे आपल्या कोकणचा राजा काजू काय बघताय? म्हणूनच लपून बसला होता ना, मग काढला शोधून त्याला. मग बाकी एक एक सामान जागेवर लावलं. असं वाटत होतं कधी हे सर्व सामान आपापल्या जागेवर जात आहे खरंच. आणि त्यात आईच्या ऑर्डर होत्याच, कारण ती बाजूलाच बसली होती. हे इथे ठेव किंवा ते तिथे ठेव हे तिचं सारखं चालूच होतं. त्यामध्ये थोडंसं काम बाकी होतं म्हणून मी हा तुम्हाला जो पसारा दिसत असेल तो मी काढला. मग त्यामध्ये मला एक एक वस्तू भेटत गेली. मग इथे तुम्ही बघू शकता, इथे मला मस्त असं गुलाब भेटलं होतं, जे एक रेड कलरचं होतं आणि एक व्हाईट आणि पिंक कलरचं होतं, जे खूप छान होतं. मला बघून खूप सुंदर वाटली होती, पण ती थोडी मळली होती म्हणून त्यांना धुवायचं होतं. मग काम करता करता हातात आले ते म्हणजे लाफिंग बुड्ढा. त्यांचं हसणं बघून जरा मला थकवा माझा कमी झाल्यासारखा वाटला. आणि मग काय, सर्व काम एकदाचं संपलं आणि मला स्वच्छ घर बघून जरा बरं वाटलं. तर असा होता आजचा माझा कसरतीचा दिवस. तर भेटूच नक्की नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.